ए च- चमत्कार दाखवतो, चमत्कार चमत्कार.
डान्स कर.
काय तुला चमत्कार दिसला ताई, सांग लवकर, काय दिसला?
हा डोळ्यात बघ ना, असं पाणी आल्यावर दिसतो या.
मित्रांनो तुम्हाला पण बघायचं का पाणी?
एवढा एवढा टिपका दिसतो असं टिपका
हा डोळं गच्च
डोळा असा
खाली एवढा.
भरलं.
असं हिप्पा
बहु बहुच्या कडेने असं उलट दिसतंय,
काल किती हसर होते, आज
असं.
उलट उलट.
किती कुचर.
रडतात ना लक्ष्म्या जाताना, तर बघायचं का तुम्हाला?
हा, लढतात त्या, लढतात. हा हा.
अय तो बघितलं का?
काय
एक एक लक्ष्मी रडते या ओरिजिनल मध्ये, ओरिजिनल मध्ये.
वरील मध्ये लढते.
हो, इथं इथं येऊन बघ.
इकडच्या ना, इथं इथं होतोवर पाणी दिसतंय इथं.
पाय दोघी बी लढतात.
ती
इथं दिसतंय ना.
तेव्हा हे बी लढते आणि ती बी लढते जवळ.
ती ती तिचं नाही, ती नाही, ओरिजिनल मध्ये तुला दाखवतो मी कुठली रडती. ओके, ही रडती लक्ष्मी आणि कुठल्या डोळ्या पाणी मी झूम करून तुम्हाला दाखवतो.
हा, सांगा.
बर ती का रडत्यात गाय पण?
ते डाव्या हाताकडे दिसतंय पाणी, डाव्या.
पण का रडत्यात सांग की.
आता तर चालल्या माहेरी, सासरी चालल्या त्या.
ते चालल्यात आपल्या सासरी नांदायला म्हणून रडते त्या.
आता सासरी चालल्या त्या, त्याच्या नवऱ्याच्या घरी चालल्या त्या.
ते माहेर होत्या दोन दिवस मुकामाला,
हा
आता इकडे आल्या त्या, दोन
मग आता चालले नवऱ्या घरी नांदायला म्हणून
असं आहे का?
दिवस माहेर असं जायचं.
लागल्या रडायला.
मग काल किती हसर होता चेहरा, आज कसं नाही जास्त ना.
कोणतली रडती सांग की. हा,
मला तर जास्त करून ते तीच दिसते.
प्रियंका रडते जास्त.
कारण ती माझ्या रडल्यावर दिसते या.
त्या डोळ्यात एवढा मोठा टिपका दिसतोय खाली त्या भुवईच्या, तीच अलीकडल्या डोळ्यात जास्त
पिंका जास्त लढते, पूजा नाही लढत.
ताय
हा, ती जास्त लढते.
पाणी.
कुठली रडती या?
पूजा नाही लढत.
मी डोळं पुसून आली की,
पूजेला काही असू नाही, काही नाही.
जा, एक काम करायचं असतं. काय करायचं असतं आहे? प पदराने पदराने डोळं पुसायचं.
पदराने डोळं
जा
मी पुसून आली की.
नाही,
जा, पुसायचं असतं. अजून
हा
नाही नाही, ती बी लढते बा.
रडायला लागलं पुसायचं असतं.
प्रियंकाला प्रियंकाला
फ्रॉक घाल, डान्स कर
आर पण डोळं
पुसाय
गौराई पुढं.
मी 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 पण माहेरात आली की डोळे ह्यांनी
घागरा घाल घागरा.
ती बी लढते.
ए डोळं पुस जा
पुसायचं असते.
डोळे
नाही नाही पुस.
पदराने, पदराने.
मी रडणार आहे की जातानी.
आणि आता मी दाखवतो तुम्हाला, झूम करून दाखवतो.
होय. नाही, नांदायला मी जाणार आहे म्हणलं मी रडणार. मी आता माहेरात आहे, डोळे ह्यांनी पुसायचं.
आता लढतेच मग.
मी नाही, मी आली पुसून मागाशी पण.
लक्ष्मी आज चाल काय कर, ओके पदर घे आणि तिला हळद कुकू लावून डोळं पुस.
हाय का नाही? हा पुसती.
ही मोठी वाटते है ना बाई? हळद कुंकू लावा आधी.
हो हा, हळद कुकू लावू
हा लाव की.
आहेत कुंकू लावा तिची पहिले.
लाव, हळद कुकू लावून पुस.
मी
आणि मी इथं माझ्या यूट्यूब फॅमिलीला दाखवणार आहे, डोळ्यातनं पाणी आलेलं ओरिजिनलमध्ये दाखवणार आहे.
पंच पाच तिला
लाईव्ह मध्ये
हां, इथून दाखवणार आहे.
नाही हो, ती बी लढते.
थांबा की आधी तिला डोळं पुसू द्या, मग दाखवतो मी. थांबा एक मिनिट.
दोघी लढतात, दोघे बी लढतात.
हा, दोघे रडतात. हा, लाव हळद कुकू. आता बघायचं का रडलेले?
मामी तुम्ही हसू नका की.
चालले हो त्या.
मित्रांनो तुम्हाला रडलेली दिसते का मला सांगा बरं का. फक्त तुम्हाला दिसलं तर ओरिजिनलमध्ये सांगा, नाही दिसलं तर नाही म्हणून सांगा.
नाही नाही, खरंच आहे,
डोळ्यात
अगं इथं मोठा टिपका इथं ना.
हा
डोळ्यात पाणी आणि ओरिजिनलमध्ये हो का, इथं तर कॅमेरासुद्धा ओरिजिनल पाणी तिच्या डोळ्यात दिसतंय, पण तिथं गेलं तर काहीच नाही
खरंच आहे हो. हा,
काहीच नाही, मी हाताने पुसलं, पदराने पुसलं, काहीच नाही.
ओरिजिनलमध्ये. प्रियंका एक काम कर, ती पदराने डोळ्याच्या खालचं पुस ग, पुस. ह्यांना यूट्यूब फॅमिलीला कळत.
त्या लक्ष्मीला हळदी कुंकू लावायचं राहिलं.
पुस तर पुस, पुस तुझ्या जेवढं आहे तेवढं. आता बघा मित्रांनो,
मुकोट्याला हात लाव,
बघा पुसलं का? बघा ही पुसते बरं का, पण तिच्या डोळ्यातलं पाणी हटा नाही. बघितलं रडते या.
अजून
दुईकड बी बस.
पलीकड नाही, एका डोळ्यातनं टिपका आलाय पाण्याचा.
हे बाई, हे बाई तिकडचं
इथं जास्त इथं.
माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं.
बघितलं रडते ती.
काल किती हसर
हा.
तेच ना.
त्यांचा चेहरा मुख होत ना,
ही
चालली हो ते.
सगळं कुचमलं सकाळपासून.
इथं पाणी बघून माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं.
र रडते ते.
सासरे चालले हो त्या.
हो इकडचं पण ह्या साईडने हो हीच.
आणि काय झालं मित्रांनो तुम्हाला सांगतो. आता आम्ही जे म्हणलं ना की ती लक्ष्मी रडते तेव्हापासून आहे मग हिच्या पण डोळ्यात पाणी यायला लागलं. बघितलं का? नव्हतं हिच्या डोळ्यात पाणी, नव्हतं
होत थोडं थोडं होत. आता जास्त
होत होत बाई.
वाईट वाट, अरे
पाणवले.
का आता असं
वाईट वाटतं. एक माणूस रडायला लागला, सगळ्या डोळ्यात पाणी येतं. ते वाईट वाटत.
नव्हतं डोळ्यात पाणी.
हो का बघा इथं ह्या
ते रडते रडते मला
तर आता तुम्हाला हिचं पाणी
लक्ष्मीला पाणी
तिला वाटतं कसं तिला वाटतंय.
दाखवतो मी, हिचं पाणी मी दाखवतो.
बघा की इथनं इथं आलंय.
तू तू हळद कुकू लावून हे कर, मी दाखवतो आता हिचं पाणी.
ते मुकट वर सर हळदी कुंकवाला वर सर खाली ते आणि तसं वर सर थोडं आणि तसं बस बस थोडं बाहेर
हिच्या डोळ्यात पाणी आलेलं दाखवतो मी, ओरिजिनलमध्ये दाखवतो.
काय ते आसमान
बघायचं का?
पाणवलं.
हां चल दाखवतो आता. थांब, पलीकडेच डोळ्यात पाणी आहे तिच्या पण.
कुठे बी लढते.
थांब,
मम्मीच्या गाडी
आता हिच्या डोळ्यात तुम्हाला कुठं पाणी दिसतंय मला सांगा.
तिचं पण पुसते की.
हे असंच पदर घेऊन पुसकी
पुसायचं असतं
कुठे दे.
बघा, दिसलं का?
ह्या साईडने.
थांब आता दाखवतो हिचं पाणी कुठे ते.
पिवड्या,
आता बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवू. हे बघा
पिहू, पिहू,
कुठं डोळ्यात पाणी दिसतंय, फक्त तुमचं तुम्ही बघा मनाने.
पिहू आहे का?
ताई इकडे तुला दाखवतो, ये इकडं अलीकडं, तुला मनाने डोळ्यात पाणी दिसतंय.
कुठं वाजतंय पाणी? असं रागात असताना दिसते, रागात
इथं इथं दिसतंय.
थांब, हे बघितलं किती किती
असताना
हा हा.
येतंय.
किती
कुचमल्याने
चमत्कार आहे हे, चमत्कार.
किती येते पाणी.
बघितलं जर मित्रांनो हे तुम्हा तुम्ही जसं बघताय तसं तुम्हाला सांगतो. उजवा डावा. आता तुम्ही कसं मग नाही, एका डोळ्यातनं मोठा ठेंब
दोन्ही डोळ्यात दिसतंय मला आता.
हे डाव्या साईडला दिसतंय.
येतोय, मोठा ठेंब येतोय आणि तिच्यातनं तिच्या डोळ्यातनं तुला सांगतो एक ठेंब आलाय अलीकडला. बघितला, एक ठेंब आलाय, पण हिच्या डोळ्यातनं ओ किती मोठा आलाय बघितला. हा हा हे तर बघा,
कसं तरी दिसून बाहेर थोड्या आणि तीन चार दिवस लय धावपळ केली ह्यांच्यासाठी. आता
लढते.
बघितलं.
सगळं चक्र
म्हणजे
लक्ष्मीचा सण आल्यावर तसंच असतं.
चक्र आहे.
आज लक्ष्मी रडलेल्या साक्षात समध्यांनी बघितल्या ओरिजिनलमध्ये. जसं की आपण घरात म्हणतो की भूत ही नसतं, पण सी सी कॅमेऱ्यात आपल्याला बाहेर दिसतं आणि ते दिसल्यानंतर आपण म्हणतो ना खरं खरं, कारण आपल्याला जागे पण दिसलं नाही, पण
खरं खरं आहे ना मग, खरं आहे. देवी बी अशीच लढते बरं. देवी जाताना देवी गणपती.
सी सी टी व्हीत दिसलं. तसाच हा प्रकार आम्हाला, आम्ही समजे बसलो होतो आणि अचानकच एकाएकीतच तुम्हाला सांगतो डोळ्याकडे लक्ष गेलं लक्ष्मींच्या.
खरं आहे. देवी गणपती
तर बघितल्यानंतर तर डोळ्यात पाणी दिसलं, इथं पण
तुम्ही काय रडायला लागला?
रडाय नाही ग लागले.
हिच्या पण दिसलं.
त्यांच्या डोळ्यात कसं पाणी दिसतंय या त्याच्यामुळं.
हा,
हे बघितलं ह्याच्या डोळ्यात पाणी,
मी पहिली काय लावली, मी पहिली काय.
हम्म.
मग पुसलं तरी अजून येतं. आणि हो का हिच्या डोळ्यातलं हे बघा,
डोळा सगळं असं खालनं पाणवलेलं दिसत,
चाललंय.
हिच्या डोळ्यात कुठे दिसतंय बघा,
वरनं असं टिपक होतं.
काल थोडं सुद्धा असं दिसत नव्हतं, किती फ्रेश वाटत होतं आलत्या त्या दिवशी तर.
कुठे पाणी बघा.
ते कॅमेऱ्यात दिसतंय फक्त पाणी, तिथं जवळ गेल्यावर काही दिसत नाही.
जवळ गेलो काहीच नाही. मी हो का असं पुसून काढलं दोन्ही पण.
मग हा तर चमत्कार आहे ना, लक्ष्मी रडल्या जाताना
त्यांच्या सासरी चालला त्या.
ते डोळ्यात
बघितला.
वाईट वाटत नाही तुझी इरी वाईट वाटत
पाणी पाणी वाईट वाटायला लागलं मला, डोळ्यात पाणी यायला लागलं.
त्यांना जाऊ वाटा ठेवायच्या का अशाच आपण?
लग्न होईल तेव्हा
तसं नसतं ठेवायचं,
लग्नाला रडी नाही.
छान वाटतंय ठेवायचं.
तसं नसतं ठेवायचं.
मला काढूच वाटणार ती चालल्या. होय ताई, मला काढूच वाटणार लक्ष्मी बसवलेल्या.
संध्याकाळी निवांत काढ मग. संध्याकाळी सहा सात वाजल्याच्या पुढं काढ.
हा? मम्मा हा. लग्न झाल्या मी पण जाईन, तुम्ही रडता मग आपण
रडते आता हे गणपती बघ कसं वाटतंय या, हाय का कुठं काय वाटतंय का?
ते हाय तसंच हाय.
गणपती दहा दिवस राहतो, त्याला काय वाटत नाही.
ते अजून आहे कुठं काय दिसतं?
त्या त्यांची गणपती बाप्पांची बहीण चालली, आई चालली म्हणल्यावर त्यांना पण वाईट वाटणारच की. कोण बहीण म्हणतं, कोण आई म्हणतं. हाय ना गणपती बाप्पाची बहीण.
बहीण बहीण.
बहीण भावंड येते गणपती आणि लक्ष्मी.
हा,
तर ह्याचं कट काय अजून नाही, अजून चार पाच दिवस आहे.
पण मोठी बहीण आई प्रमाणेच असते ना.
बाहेर बसले बस की जरा.
तर इकडं समधी फॅमिली बघा, इथं आहे सिटी आहे, सासूबाई आहेत, प्रियंका आहे, पूजा लांब म्हणून लांबच बसली.
ताई इकडं वर लाईट
इथं माझा पिवड्या पण आहे, इथं माझा डोग्या माऊ पण आहे,
तिला म्हणलं डोळ्यात
नाही जागा
आणि इकडं आपा झोपल्यात, आणि शंभू, सागर, पांडू हे गेले.
चला आता आम्ही चिवडा करतो ताईंला मी.
तुम्हाला सांगतो सर्व त्याला गाडी आणण्यासाठी इथं बारामतीत गाडी बघितली, पण ॲक्च्युली काय झालं, इथं गाडी आहे पण ती बुकिंग गाडी दिलेली एक होंडाची. तर इंदापूरला त्या शोरूममध्ये होंडाच्या तशीच गाडी, तर ती गाडी आणण्यासाठी गेली, काहीतरी दोन लाख प्राईज आहे त्याची. तर आज लक्ष्मीच्या मुहूर्तावरती आज गाडी आणायला गेलाय तो.
मोबाईल नाही चार्जिंग लावला. कुठे मोबाईल?
मला चल म्हणत होता, तर म्हणलं मला एडिटिंग करायचं, आपलं बिग बॉसचं शूट झालेलं आहे, त्याचं एडिटिंग करण्यासाठी मी आता चाललो आहे खालच्या घरी चावी घेऊन.
चार्जिंग वर जाईल. मोबाईल कुठे आहे?
पूजा करण्याची चावी घेतो, खाली जाऊन माझं एडिटिंग करतो. तर तुम्हाला हा थोडक्यात चमत्कार मी दाखवला. तर अजून रडतीच आहे का हे? काय झालं रडाय?
बरं वाटत नाही.
तापली का लय? आ तापली ना? काय झालं बाळा? कस काय एका तापली
ताप आली हो.
त्याला तापाचं औषध असलं पाच की
पाच द्यावं मग.
कोण तापलं?
पाच दे.
ही त्रिशा?
त्रिशा होय.
हा
होय, तिच्या थोडं मीठ उतरून टाकायचं, दिष्ट काढायची तिची.
हा मी टाका उतरून.
मीठ मोहरी या वणीच्या कोपऱ्यात आणि तिच्यावर उतरून टाका, दिष्ट काढायची तिची.
हा
त्या काढली
नाही आता संध्याकाळी, आता कुठली मध्ये नाही.
थोडं हे करा तिला.
रडती म्हणून काढू संध्याकाळी काढा, आता आम्ही काढा थोडी.
स्वेटर कशाला का थंडी वाजते.
अयो, तर चला मित्रांनो, घेतो आपली रजा.
म्हणलं ह्या दोघी तर खेळत होत्या आणि तापलं लगेच कोण.
हो हो हो, कशा उचलतात हो की हो, बघितलं हो हो हो, बघितलं हे कसं या.
ही सगळी हिथंच आहे ती.
होय का? ते बाईचं घर कुठे मगाशी म्हणली राधाला माहिती का?
काय?
ते बाई म्हणली हळदी कुकाला.
ते आजी आजी
हा जाव हळदी कुकाला लय जण बोलून गेले ती, जावा जायचं असलं नाही म्हणा नाही.
ते आजी आली की.
मोबाईल कोणी लपवलाय द्या की लका.
त्यांना चिवडा करा.
प्रियंकाला समज माहिती आहे बारामतीतली कुठली गल्ली बोल समज माहिती आहे, जावं तिला घेऊन.